महाराष्ट्रातील अत्यंत मोठी अशी ही एक लढत आहे राजापूर, जिल्हा ratnagiri या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये राजन साळवी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, उद्धव सेनेचे, आणि किरण सामंत हे शिंदे सेनेचे, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना गट त्यांचे ते उमेदवार आहेत. आता ही मोठी लढत यावेळेस बघणार आहे, शिंदे सेना विजयी होती की उद्धव सेना विजयी होती. यावेळेस राजन साळवी हे उद्धव सेनेचे असले तर त्यांनी 2019मध्ये राजन साळवी यांनी शिवसेना म्हणजे त्यावेळेस दोन्ही शिवसेना एकत्र होत्या, त्यावेळेस 65,433 इतकी मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात होते अविनाश लाड, हे काँग्रेसचे होते, त्यांना 53,557 इतकी मतं मिळाली होती. आता काँग्रेस, उद्धव सेना आणि भाजप एकत्र, काँग्रेस एकत्र आहे. काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवार गट एकत्र असून शिंदे सेना, भाजप आणि अजित पवार गट एकत्र आहेत. त्यामुळे मतदारांचा थोडा घोळ होतो की नेमकं कोण कोणासोबत आहे आणि कोणाचं कोणतं, आणि मग त्यांनी त्यांना नावं दिले महाआघाडी, महाविकास आघाडी, महायुती वगैरे अशा पद्धतीचे. तर महाराष्ट्रामध्ये हे महामहा जे आहेत, मेरा मेरा करणावाले, तर याच्यामध्ये हे राजन साळवी हे 2019मध्ये निवडून आले. अर्थात निवडून जरी आलेले असले तरी अविनाश लाड यांनी केलेली बंडखोरी हा या मतदारसंघात सर्वात मोठा कळीचा मुद्दा ठरणार आहे, कारण त्यांना यावेळेस तिकीट मिळालेलं नाही. आणि मग अविनाश लाड हे काँग्रेसचे आहेत. या तिरंगी लढतीमध्ये मताची विभागणी कशी होणार हा औत्सुक्याचा मुद्दा ठरणार आहे, किंबहुना तोच टर्निंग पॉईंट राहील. कारण अविनाश लाड हे माजी आमदार, राजन साळवी हे माजी आमदार आणि किरण सामंत हे आताचे. तर राजन साळवी यांच्या अनुभवाचा जो आहे निवडणुकीचा तंत्रमंत्र त्यांना, तसं किरण सामंत हे उमेदवार म्हणून नवेच आहेत या मतदारसंघात, पण राजकारणामध्ये काही नवे नाही, त्यांना राजकारणाची बरीचशी जाण आहे. त्यानंतर उदय सामंत यांच्या 2004च्या निवडणुकीपासून प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या किरण सामंत यांनी पडद्यामागून सर्व प्रक्रिया त्यांनी हाताळलेली आहे. त्यामुळे त्यांचं नौखेपण फक्त उमेदवारीत आहे, बाकी त्यांना सर्व काही माहिती आहे. आता लोकसभा निवडणुकीपासूनच किरण सामंत आणि राजन साळवी यांनी प्रचाराची तयारी केली होती आणि दोघांनाही तिकीट मिळालं. त्यामुळं दोघांनी मतदारसंघातील गावांगाव पिंजून काढले. त्यांनी प्रत्येक गावामध्ये ते जाऊन त्यांनी प्रचार केला. आता उद्धव सेनेमध्ये थोडीशी फूट पडली, कारण उद्धव सेनेचे जे पदाधिकारी होते महत्त्वाचे ते गेले शिंदे सेनेमध्ये गेले आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जे होते अविनाश लाड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. हे प्रमुख अडथळे साळवी यांना या निवडणुकीत पार पाडावे लागणार. त्यातच स्वपक्षीयाकडूनही त्यांना भीती अशी आहे, म्हणजे ते निवडून येण्याची शक्यता आहे किंवा नाही हे काही सांगता येत नाही. कारण 2006च्या पोटनिवडणुकीत हे राजन साळवी पराभूत झाले होते. पण पराभूत झालं तरी त्यांनी दुसऱ्या दिवसापासून मतदारसंघात काम सुरू केलं. त्यामुळं 2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत त्यांचा विजय सोपा होता. मात्र त्यावेळी राजकीय समीकरण मोठ्या प्रमाणात नव्हती. आता ती खूप मोठी राजकीय समीकरणं बदललेली आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेत ही फूट पडली, त्याच्यानंतर अजित पवार शरद पवार गटामध्ये फूट पडली, परत त्याच्यानंतर पदाधिकारी शिंदे सेनेत गेले, त्यानंतर काँग्रेसने बंडखोरी केली. अशा वेळेस कोण निवडून येणार हे सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. तरीही येथे हे राजन साळवी यांना निवडणुकीचं तंत्र मंत्र आणि सर्व काही माहीत असल्यामुळे कदाचित हे चांगल्या पद्धतीत टक्कर देऊन या मतदारसंघात निवडून येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण उद्धव ठाकरे हे जे आहेत हे यांचा प्रचार करतात आणि मतदारसंघातील जे प्रश्न आहेत की जे रस्त्याचा प्रश्न आहे, त्यानंतर गावोगाव पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या सिंचनाचा म्हणजे शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, असे अनेक जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणीपुरवठा, त्यानंतर शहरामधील वाहतूक कोंडी, अतिक्रमण, गटार व्यवस्था वगैरे, तर हे प्रश्न आमदारांनी जर चांगल्या पद्धतीने सोडवलेले असले आणि उमेदवाराने जर या संदर्भामध्ये चांगली आश्वासनं दिली असली तर ही निवडणूक तोडीस तोड होऊ शकते. पण आता परिस्थिती अशी झाली की प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक रस्त्यावर दागिन्याचे भरलेला टेम्पो, भांड्याने भरलेला टेम्पो, त्यानंतर एक पैशाने भरलेले टेम्पो किंवा कार अशा पद्धतीचे खूप मोठे रक्कम हस्तगत केली जात आहे. त्यामुळं ही मतदारांना वाटण्यासाठी ही रक्कम नेली जाते बऱ्याच मतदारसंघामध्ये, असा काहींचा सूर आहे. आता काही मतदारसंघामध्ये 5,000पासून तर काही 500पासून 5,000पर्यंत मताला पैसे वाटण्याचं काही लोकांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अर्थात त्या केवळ अफवा असतील, काही लोक कशा पद्धतीने बोलत असतात. तर या निवडणुकीमध्ये मला मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर होतो अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. कारण परिस्थिती अशी झाली की कधीही नव्हते एवढे टेम्पो, एवढ्या कार आणि एवढा पैसा कोटी कोटी रुपयांनी पकडलेला आहे. कोटीच्या भाषेतच प्रत्येक वेळेस बोलायचं, 100 कोटी पकडले, 50 कोटी पकडले, 5 कोटी पकडले, 40 कोटी पकडले, अशा पद्धतीचे. त्यानंतर दागिने वाटतात, त्यानंतर भांडे वाटतात, त्यानंतर रेशनचं किट वाटतात, असं बरंचसं काही सापडलेलं आहे. आणि त्यावर आपापले फोटो आणि पॉम्पलेट पाठवून प्रत्येक मतदारच्या घरामध्ये टाकण्याचे प्रकारही यामध्ये झालेले आहेत. तर आता या मतदारसंघामध्ये आता हॅट्रिक तर ही यांची झालेली आहे आपल्या राजन साळवीची, पण आता त्यांचा जो पहिला पराभव झाला होता तसा पराभव परत होतो की काय असा त्यांचा एक अंदाज आहे. आणि आमदारकी सोडायला कोणी तयार नाही आणि प्रत्येक आमदार व्हायला प्रत्येकजण तयार आहेत. म्हणजे आता हा जो एक स्वर्ग आहे, आमदारकीचा स्वर्ग, तो होण्यासाठी 4-4 लोक, 3-3 लोक, 5-5 लोक एकंदरमध्ये तयार या निवडणुकीसाठी व्हायला तयार आहेत. तर आता ही आमदारकी कोणाला मिळते आता हे यावर अवलंबून राहणार आहे. एक तर लोकांचं प्रेम, लोकांना भुलवण्याच्या पद्धती, लोकांना दिलेली आश्वासनं किंवा एकंदरीत तुमच्या लाडकी बहीण योजना काय ना, एकंदरीत ती MPची योजना आहे ती कॉपी केलेली, त्यामुळं तेवढ्यापुरती केली होती ती. त्यानंतर कर्नाटकच्या काही योजना आहेत की मतदारांना डायरेक्ट पैसे द्यायचे, मतदारांना एकंदरीत पैसे देऊन आपल्या बाजूला मतं घ्यायची, अशी ती योजना आहे सरकारतर्फे. तर या सगळ्या योजनामधून सध्या नेमकी काय परिस्थिती घडते ते अद्यापही कोणालाही सांगता येणार नाही. पण हे राजन साळवी हे चौकार मारतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु हे अविनाश लाड जे आहेत हे मध्ये डार्क हॉर्समधून निवडून येतात की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आमचं हे ATM new world, आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त प्रकारे सहकार्य करून, सबस्क्राईब करून एक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करा, शेअर करा आणि नंतर एक सबस्क्राईब करा.